आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी खर्डा येथील शिवाय रोहिदास केकान याचा आठवा वाढदिवस आहे. रोहिदास केकान हे नेहमी माझ्याबरोबर मित्र आ- असतात. आम्ही नेहमीच या मठावर येत असतो. आज त्यांनी त्यांच्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त इथं मिष्टान्न भोजन ठेवलेलं आहे. तीन मिठाया ठेवलेल्या आहेत आणि बाहेर खर्च करण्यापेक्षा, हॉटेलमध्ये जाऊन खर्च करण्यापेक्षा त्यांनी आज इथे दिलेलं आहे आणि या मठात खरी गरज आहे. हे महाराज गेल्यापासून आपल्या माऊलीने त्यांच्या नातूनी चांगलं सांभाळलंय, परंतु कोणाला जर काही वाढदिवस करायचा असेल, काय कार्यक्रम करायचा असेल, इथे देणगी द्यावी. आता मंदिराचं काम मागं चालू आहे, त्याला सिमेंट वगैरे सगळं मिळालेलं आहे, फक्त प्लास्टर राहिले, यासाठी मदत करावी. धन्यवाद.
आम्ही दरवर्षी इथं अ, नळी वडगाव येथे एक आश्रम आहे, लोखंडे महाराज, अ, त्यांचं आता निधन झालेलं आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही इथे येतो, त्यांना वृद्धांना इथं मिष्टान्न भोजन वगैरे देतो. जवळपास एक सात आठ वर्षापासून आमची ही सेवा चालू आहे. मी जसं आज इथं अ, ह्यांना अ, हे आणले, जेवण वगैरे जसं आणलं, तसं बाकीच्या लोकांनी पण आपल्या दरवर्षी बर्थडे वगैरे नाहक पैसा खर्च न करता इथं वृद्धांना जेवण वगैरे द्यावे, ह्यांना जी लागेल ती मदत करावी, अ, ही विनंती करतो.
केकान साहेब नेहमी येते, आम्हाला इथे अन्नदान करते.
शिवाय केकान यांच्या आठव्या वाढदिवसानिमित्त केकान साहेबांनी वृद्धाश्रमात सगळ्या वृद्धांना मिष्टान्न भोजन देऊन आणि केकान साहेब नेहमी येऊन इथं वृद्धांना अन्नदान करतात, त्यांचे मी आभार व्यक्त करतो.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you. ओहो, Happy birthday to you. आहा. Happy birthday to you.
बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका, क्या मिसाल दो मैं तेरी, नाम लो मैं किसका। नहीं नहीं ऐसा हसी कोई नहीं है, जिस पे ये नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। ओहो आहा, औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, मैं तेरी हंसी महफिल में फूल लेके आता, जिन्हें कहा उसे क्या है फूलों की जरूरत, जो बहार खुद कहलाए, हर कली का दिल धड़काए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you.